हे भावा, अरे इथे सिगारेट नको ओढूस. तुझ्या सिगरेटच्या धुरामुळे आजूबाजूवाल्यांना त्रास होतोय.
हे तू तुझं काम कर ना. मी तर सिगरेट ओढन नाही तर काय करेन. तुम्हाला सांगणार कोण?
मी कोण? अरे हवं तर तू तुझा मला मित्र समज, किंवा मग तुला पडलेल्या प्रश्नांची उत्तर.
काय बोलतोय? तुझं तुला तरी कळते का? कसला प्रश्न, कसलं उत्तर?
<laughs> थोडी गंमत केली रे. तुझा पडलेला हा चेहरा आणि त्याच्यावरची चिडचिड बघता म्हटलं थोडीशी तुझी मस्करी करूया.
पहिली गोष्ट, मी तुला ओळखत नाही आणि काय बोलतोय पडलेला चेहरा वगैरे मला काहीच कळत नाही हा?
कळेल, अरे तुला हळूहळू सगळं कळेल. बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
कोणता प्रश्न?
हेच, तू ही सिगारेट का ओढतोस? आणि आधी ही सिगारेट ओढून तुला मिळतं तरी काय?
तुला नाही कळणार रे बाबा. खूप आनंद भेटतो, असं वाटतं दिवसभर सिगरेट पित राहावं.
हा, आणि?
अरे मग काय, समाधान मिळतं. कितीही टेन्शन असलं ना तरी एक सिगरेट वाढली ना, चेहऱ्यावरचं आणि मनावरचं ताण निघून जातं.
अच्छा.
तुला हळूहळू सगळं कळेल. मला सांग अभि, तुझी आई आजारी असते ना रे? आणि तुझ्या बहिणीच्या लॉच्या ॲडमिशनसाठी तुला पैशांची गरज आहे, घरात कमवणारा तू एकटा, आणि या सगळ्यांचं टेन्शन म्हणून तू ही सिगारेट ओढायला लागलास. आणि ही सिगारेट ओढता ओढता तुला जी सवय लागली ती कायमस्वरूपी लागली. काय बरोबर बोललो ना मी?
हो, पण तू कोण आहे आणि तुला एवढं सगळं कसं माहिती?
कळेल तुला, हळूहळू सगळं कळेल. अभि, तुलाही माहित नाही की तू ही सिगारेट का ओढतोस. अरे ही सिगारेट ओढल्याने तुला काय समाधान मिळतं? तुझ्या मनावरचा स्ट्रेस कमी होतो असं तुला वाटतं? तर मग मला खरं सांग, खरंच तुझा स्ट्रेस कमी होतो? समाधान वाटतं तुला?
खरं तर नाही रे.
इथेच तर चुकतं आपलं मित्र. अरे या असल्या वाईट व्यसनांच्या आपण आहारी जातो आणि आपण आपल्या आपण आपल्यासोबत आपल्या फॅमिलीचं आयुष्य बर्बाद करून टाकतो रे.
हे बघ, सिगरेट सर्व ओढतात, ते तर नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना, सगळं ओढतात. अरे पण जो सिगरेट आपण ओढतो ना त्याचा धूर आपल्या शरीराला आतून कमजोर करतोय याचा विचार आपण कधी करतच नाही. क्षणिक सुखाच्या आनंदासाठी आपण ही सिगरेट ओढत असतो. अरे यार, तुम्ही शिकलेली मुलं, विज्ञान युगात जन्म झालाय, तुम्हाला चांगलं वाईट यातला काही फरक कळत नाही का रे?
हे बघ, तू मला आहे ना कन्फ्युज करतोस.
अभि, तू जे वेळेस सिगरेटचं पाकिट घेतोस तेव्हा त्याच्या मागे काय लिहिलंय कधी वाचलंयस का?
नाही,
इथेच तर चुकतं आपलं. अरे या सिगारेटवर मृत्यू लिहिलाय, मृत्यू, पण वाचून आपण काय करतो? दुर्लक्ष करतो. एखाद्या थिएटरमध्ये आपण जेव्हा मूवी बघायला जातो तेव्हा तिथे खूप सारे ॲड्स दिलेले असतात, पान, तंबाखू, सिगारेट, आणि शेवटी एक मेसेज दिलेला असतो, INJURIOUS TO HEALTH म्हणून. हे वाचतो आपण, पण आपण त्या गोष्टींचा विचारच करत नाही, कारण आम्हाला घाई असते ना मूवी बघायची. मूवी बघा, पण त्या गोष्टीचा विचार सुद्धा करा.
हे जे सांगतो ते मला पटतंय, पण या सर्व गोष्टीचा आपल्या फॅमिलीवर कसा परिणाम होईल?
कसं आहे ना अभि, आपल्याला असं वाटतं की आपण जे करतोय ना ते सगळंच योग्य आहे. मग त्या कट्ट्यावर मारलेल्या गप्पा असू दे किंवा मग हे असं लागलेलं वाईट व्यसन. अरे या व्यसनाचा पुढे जाऊन जर ओव्हरडोस झाला आणि तू आजारी पडलास आणि या सर्वाचं टेन्शन घेऊन तुझी आई अजून आजारी पडली, या सगळ्याचा परिणाम तुझ्या बहिणीच्या लॉच्या शिक्षणावर झाला आणि तिथं तिने तिचं शिक्षण सोडून दिलं, तर तू काय करशील याचा कधी विचार केलायस तू?
हम्म, नाही नाही, मी असं होऊन देणार नाही. मी मी माझ्या बहिणीची आ- आणि आईची पूर्ण काळजी घेईन.
हो घे ना, पण त्याआधी तू तुझी काळजी घे. हा ॲड्रेस आहे, त्या ॲड्रेसवरती जा, तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. येतो.
अरे अभि तू?
तो तुम्ही सुद्धा मला ओळखता.
अरे मग काय, ये बघू आते. अरे अभि, हे घे. कसा आहेस अभि? आणि केतकी कशी आहे रे? तिचं शिक्षण वगैरे छान चाललंय ना? आणि आई बाबा ते कसे आहेत?
सर्व ठीक आहे, पण पण बाबा बाबा ए, एक मिनिट, याचा फोटो इथे कसा? हा
भाऊ आहे माझा,
बाबा भाऊ
एका वर्षापूर्वीच हॉस्पिटलमध्ये असताना गेला.
हा, आणि कसा कसा ऑफ झाला? हा
काय सांगू मी तुला, दादाला सिगरेट पिण्याची खूप सवय लागली होती रे. प्रमाणाच्या बाहेर सिगरेट पियाचा. आई बाबांनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण दादांनी कधीच त्यांचं ऐकलं नाही. आणि सिगरेटच्या अति पिण्यामुळे ना त्याला दिवसेंदिवस त्रास होऊ लागला, त्याचं शरीर दिवसेंदिवस कमजोर होऊ लागलं आणि त्याच्यातच तो गेला.
अ, नाही, आणि तुझे आई बाबा?
दादाच्या अशा अचानक जाण्याने आई बाबांना खूप मोठा धक्का बसला. त्या धक्क्यानेच ते दोघेही गेले. तिथपासून मी असा एकटाच.
तू मला आणि माझ्या फॅमिलीला कसं ओळखतो?
अरे त्याचं काय आहे ना, तुझे बाबा आणि माझे बाबा खूप चांगले मित्र होते, त्यामुळे कधी ना कधी यायचे आमच्याकडे. काय सांगू अभि तुला, आले ना की तुझ्याविषयी, केतकीविषयी, आईविषयी खूप साऱ्या गप्पा गोष्टी मारायचे. तुला माहिती आहे त्यांचं स्वप्न काय होतं? तुला खूप मोठा बनवायचं, खूप शिकवायचं. ते नेहमी आम्हाला सांगायचे, मला अभिला ना खूप मोठा बनवायचा आहे, त्याला शिकून शिकून खूप मोठा बनवत पैसा कमवायचा आहे त्याच्यासाठी. पण नशिबाने त्यांना बहुतेक साथ दिली नाही. जेव्हा जेव्हा यायचे ना तेव्हा चेहरा पडलेलाच असायचा त्यांचा. आणि असं बोलता बोलता ना त्यांनी तुमचा फॅमिली फोटो दाखवला होता आम्हाला, आणि त्या फोटोमध्येच कळालं की तू त्यांचा मुलगा आहे आणि कदाचित दादाला सुद्धा.
बा- बा- बाबा आहे ना घर सोडून कधीच गेले.
अभि काय सांगतोयस?
ते ना ते आता माझे बाबा नाही राहिले.
अभि असं नाही बोलायचं. अभि, अभि, अभि काय होतंय? अभि, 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 अभि.
दादा, माझ्या शिक्षणाची जबाबदारी घेशील ना रे? मला शिकून खूप मोठं व्हायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. राहशील ना रे माझ्या पाठीशी उभा? आपण दोघं मिळून आईला नेहमी खुश ठेवू.
आता तूच ठरव तुला काय करायचं आहे ते. हे सिगारेट ओढून तुझं आणि तुझ्या फॅमिलीचं आयुष्य बर्बाद करायचं आहे की हे सिगारेटचं पाकिट कचऱ्याच्या डब्यात फेकून देऊन तुझ्या फॅमिलीच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपीचा आनंद बघायचा. मित्रा, जी चूक मी माझ्या आयुष्यात केली ना ती चूक तू तुझ्या आयुष्यात पुन्हा करू. आता तूच ठरव, आता तूच ठरव तुला काय करायचं आहे.
दादा, माझ्या शिक्षणाची जबाबदारी घेशील ना रे?
हे सिगारेट ओढून हे सिगारेट ओढून तुझं आणि तुझ्या फॅमिलीचं आयुष्य बर्बाद करायचं सिगारेटचं की सिगारेटचं पाकिट कचऱ्याच्या डब्यात फेकून देऊन तुला तुझ्या फॅमिलीच्या चेहऱ्यावर कायमस्वरूपीचा आनंद बघायचा आहे.
मला शिकून खूप मोठं व्हायचं आहे, माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. राहशील ना रे माझ्या पाठीशी उभा? आपण दोघं मिळून आईला नेहमी खुश ठेवू.
मित्रा, जी चूक मी मित्रा जी चूक मी माझ्या आयुष्यात केली ना ती चूक तू तुझ्या आयुष्यात पुन्हा करू नको.